Agarbatti पॅकिंगच्या नावाखाली विरारमध्ये हजारो महिलांची फसवणूक झाल्याचा भयंकर प्रकार उघडकीस आलाय. श्री महालक्ष्मी ग्रुप, महिला ग्रुप आणि उद्योगाच्या नावाखाली महिलांकडून प्रत्येकी एक हजारांची सभासद फी घेऊन त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या नावाखाली महिलांची फसवणूक करण्यात आलेली आहे. आणि याबाबत एक शून्य शून्यच्या वर महिलांनी विरार शंभरच्या वर महिलांनी विरार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आणि आरोपी महिलेला पोलिसांनी आता बेड्या ठोकल्यात.
अगरबत्तीच्या उद्योगाचा फंडा, शेकडोंना लाखांचा गंडा. मिळणार होता रोजगार, पंधरा हजार महिला बेजार. agarbatti महागात, भामटी तुरुंगात. गृह उद्योग नव्हे, फसवणुकीचे उद्योग. महिलांनो, भुलथापांपासून सावध रहा. फोटोत दिसणारी ही आहे राजश्री आचरेकर. विरार पश्चिमेकडील अग्रवाल परिसरात श्री महालक्ष्मी ग्रुप महिला मंडळ गृहउद्योग सुरू करून तिनं अनेकांना गंडा घातला. आरोपी राजेश्री महिलांना agarbatti पॅकिंगच्या नावाखाली तुम्हाला काम देते असं सांगून महिलांकडून शंभर रुपये सभासद फी उकळायची.
जे सुरुवातीला तिने अट्रॅक्ट केले त्या महिलांना तिने पैसे दिले होते, तीस हजार, दहा हजार जे काय आहे, त्या चार पैसे कमवण्यासाठी आणि आपल्याला घरी बसून दोन काही रोजगार मिळण्यासाठी हे महिला एकमेकांचं चेन आणि ग्रुप बनवत गेले आणि ह्या ग्रुपमध्ये आत्तापर्यंत पंधरा हजार महिलांची फसवणूक झाली आहे.
रक्षाबंधनच्या अगोदरपासून चालू होतं. तर आम्ही हां तर आम्ही जास्त करून इंटरेस्ट या मला शुअर आहे की नाही हे माहिती नव्हतं आम्हाला, पण नंतर.